तर राज्याला मुख्यमंत्री कोण होणार या प्रश्नाचं उत्तर अद्यापही सापडलेलं नाहीये, कारण अनेक जण दावा करतात. एकनाथ शिंदे अद्यापही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असल्याचं कळतंय, कारण शिंदे गटाचे आमदार उदय सामंत यांनी तसं विधानच केलेलं आहे. मुख्यमंत्री पदावरील दावा आम्ही सोडलेला नाही असं सामंत म्हणाले. दिल्लीतील बैठक होऊ द्या मग बघू असं उदय सामंत यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे.
श्रीकांत शिंदेची भावनिक पोस्ट आली आहे एकंदरीतच मुख्यमंत्री पदासंदर्भात. तर एकनाथ शिंदेंनी काल पत्रकार परिषद घेऊन जी भूमिका जाहीर केली, तो मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडणं असं समजायचं का?
त्याच्यामध्ये दावा सोडणं असं होतं असं मला वाटत नाही.
हां.
त्यांनी रिस्पेक्टफुली सांगितलंय की मोदी साहेबांना आणि अमित शहा साहेबांना अधिकार दिलेले आहेत, त्या बैठकीची आपण वाट बघू. त्याच्यामुळे मला असं वाटतं ती बैठक आज किंवा उद्या होईल, त्या बैठकीची आपण वाट बघू. परंतु सरकार स्थापन व्हायला 34 दिवस लागणार नाही.
या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. अक्षय, आपण बघितलं काल बरोबर 3 वाजता एकनाथ शिंदे यांची पत्रकार परिषद होती. त्या पत्रकार परिषदेनंतर असं वाटलं होतं की शिंदेनी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडला, 24 तासही उलटत नाही आणि उदय सामंतांचं हे विधान कसं बघताय याकडे?
सौरभ, या सगळ्या संदर्भात आपण जर बघितलं तर उदय सामंत यांचं विधान हे श्रीकांत शिंदे यांच्या भावनिक पोस्टवरती होतं. मात्र जी सध्या राज्याच्या राजकीय वर्तुळातली परिस्थिती आहे यानुसार एकनाथ शिंदे यांची पत्रकार परिषद काल बरंच काही सांगून जात होती. कारण गेल्या 72 तासांपासून एकनाथ शिंदे हे माध्यमांसमोर आले नव्हते, नेत्यांसमोर देखील विधिमंडळ गटनेतेपदाची निवड झाल्यानंतर आले नव्हते. त्यानंतर काल त्यांनी आल्यानंतर आपले सगळे अधिकार हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा म्हणजे भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना मुख्यमंत्री पदासाठीचे जाहीर केले आणि कुठलीही नाराजी नसल्याचं सांगितलं. कारण काल हेच सगळं सूचित करत होतं की एकनाथ शिंदे यांनी कुठेतरी आपला दावा सोडला. एकनाथ शिंदे यांनी जरी ही भूमिका दाखवली असली तरीही आपण जर बघितलं तर खालच्या मंत्री आणि म्हणजे जे त्यांचे मंत्री होते गेल्या सरकारच्या काळात आणि महत्त्वाचे नेते आमदार होते यांच्या माध्यमातून हा दावा सोडला असं सांगितलं जात नाही. कारण अर्जुन खोतकर असतील, शिवसेनेचे आत्ता निवडून आलेले आमदार वरिष्ठ नेते आहेत अर्जुन खोतकर, त्यांनी देखील काल असं सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी मी दावा सोडतोय असं कुठेही आपल्या पत्रकार परिषदेत म्हटलेलं नाही. त्यांनी फक्त आपले अधिकार हे नरेंद्र मोदी आणि एकनाथ शिंदे यांना दिलं, नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना दिलं असल्याचं सांगितलं. आज उदय सामंत देखील त्यांनी त्याच पद्धतीचा उच्चार केला आहे की आम्ही दावा सोडला असं म्हटलं नाही, दिल्लीतली बैठक होऊ द्या. त्यामुळे आता सगळा जो चेंडू आहे हा दिल्लीच्या बैठकीच्या कोर्टात जातो आणि त्या ठिकाणी नेमकं मुख्यमंत्री पदाच्या चर्चेबाबत, मुख्यमंत्री पदाच्या निर्णयाबाबत काय ठरतं हे बघणं महत्त्वाचं ठरतं. मात्र एकीकडे जर असं शिवसेनेचे आमदार मंत्री जरी म्हणत असले तरी दुसरीकडे दिल्लीतनं जे वारे वाहत आहेत, भाजपाच्या आमदार नेत्यांमध्ये ती चर्चा आहे, त्यानुसार मुख्यमंत्री हा भाजपाचाच होईल आणि एकनाथ शिंदे यांना 25 तारखेच्या रात्री एक फोन आला दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांचा आणि या फोनवरनं एकनाथ शिंदे यांना हे सांगण्यात आलं की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री नसतील. यावेळी भाजपाचा गेल्या 2.5 वर्षापूर्वी जे सत्तांतर झालं त्यावेळी भाजपाने तुमचा आदर केला, यावेळी तुम्ही भाजपा पक्षाचे नेते जो काही निर्णय घेतील त्याचा तुम्ही आदर करावा आणि आमची अशी इच्छा आहे की यावेळी मुख्यमंत्रीपद हे भाजपाला मिळालं पाहिजे. हे सांगितल्यानंतर जे काय शक्तिप्रदर्शन होऊ घातलं होतं, जे काही लोक एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी जमणार होती, या सगळ्यांना एकनाथ शिंदे यांनी स्वतःच ट्वीट करून सांगितलं होतं की कुणीही माझ्या समर्थनार्थ मुंबईमध्ये जमू नका. यामागची ही पार्श्वभूमी होती की दिल्लीवरनं एकनाथ शिंदे यांना तेव्हाच संकेत देण्यात आले होते. त्यामुळे स्थानिकांच्या जरी भावना असेल, आज विनोद तावडे यांची अमित शहा यांच्यासोबत झालेली जी बैठक आहे हे देखील काहीसं बोलून जातं. या सगळ्या संदर्भात नेमकं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण होणार हे आज रात्रीच्या सुमारास आपल्याला कळेल. साधारण 2 तारखेपर्यंत किंवा 2 तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये नवा मुख्यमंत्री आपल्याला बघायला मिळेल. मात्र जी काही वरून जरी ही चर्चा थांबलेली असली, एकनाथ शिंदे यांनी अधिकार दिले असले तरी ज्या अपेक्षा एकनाथ शिंदे यांच्या खालच्या आमदारांना आहे, नेत्यांना आहे शिवसेनेच्या, त्या काही अपेक्षा थांबतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळत नाही. मंत्री आणि आमदार अजूनही एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री व्हावे असा दावा करतायत.
निश्चितच हा दावा तर करतायत. आणि अक्षय, काय वाटतं, कारण हा सगळा जर आपण सेटअप बघितला तर त्याच्या आधी अजित पवार गटानं एक प्रकारे फडणवीसांना किंवा भाजपला पाठिंबा देऊन शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी केली असं वाटतं?
नक्कीच आपण बघतोय की एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून ज्या तातडीने गटनेता निवड प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली, निकाल लागल्यानंतर सगळ्या आमदारांना ताज लँडसाईडमध्ये बोलवण्यात आलं, स्वतः एकनाथ शिंदे यांची गटनेतेपदी निवड झाली आणि त्यानंतर त्यांच्या माध्यमातून सतत त्यांचे नेते वेगवेगळ्या प्रकारच्या वक्तव्य, वेगवेगळ्या प्रकारचे वक्तव्य आणि दावा करत होते. नरेश म्हस्के जे शिवसेनेचे खासदार आहेत, नेते आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती आहेत, त्यांनी देखील महाराष्ट्रामध्ये बिहार पॅटर्न राबवण्यासंदर्भातली मागणी मीडियाच्या माध्यमातून केली होती, त्याच्या प्रतिक्रिया देखील दिल्या होत्या. मात्र या सगळ्या ह्याच्यात भाजपा शांत होतं. मात्र अशातच अजित पवार यांनी गुगली टाकली आणि आपला मुख्यमंत्री पदाचा चेहऱ्यासाठी देवेंद्र फडणवीस अर्थातच भाजपाला पाठिंबा असल्याचं त्यांनी जाहीर केलं आणि यानंतर कुठेतरी एकनाथ शिंदे यांची बार्गेनिंग पॉवर तेव्हा कमी होतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळालं. त्यानंतर एकनाथ शिंदे हे नाराज होते अशा देखील बातम्या पुढे येऊ लागल्या आणि त्यात थोडंफार तथ्य देखील होतं. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी काही नेत्यांसोबत चर्चा देखील केली आणि शिवसेना मोठं शक्ती प्रदर्शन, मग ते लाडक्या बहिणी असतील, त्यासोबतच एकनाथ शिंदे यांचे समर्थक, शिवसेनेचे समर्थक हे मोठ्या संख्येनं मुंबईमध्ये येऊन शक्ती प्रदर्शन करतील अशा पद्धतीचं एक वातावरण निर्माण झालं होतं. मात्र हे सगळं सुरू असताना एकनाथ शिंदे यांना दिल्लीवरून एक फोन आला आणि त्यानंतर हे सगळं जे एकनाथ शिंदे यांच्या समर्थनार्थ घडणाऱ्या घडामोडी होत्या या सगळ्या एकनाथ शिंदे यांनी स्वतःहून जरी कुणाला करायला सांगितलं नसेल तरी नका करू अशा पद्धतीचं एकनाथ शिंदे यांना स्वतः पुढे येऊन सांगावं लागलं. काल Eknath Shinde out of reach किंवा एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा जोरात सुरू होती. एकनाथ शिंदे काही वेगळी भूमिका घेणार का अशा पद्धतीचे काही तर्कवितर्क लावले जात होते आणि यानंतर एकनाथ शिंदे यांना पुन्हा दिल्लीतनं नेत्यांचा फोन आला. एकनाथ शिंदे यांनी देखील दिल्लीतील नेत्यांशी चर्चा केली आणि जेव्हा एकनाथ शिंदे यांना देखील हे स्पष्ट झालंय की आता भाजपा मुख्यमंत्री पदासाठी आपला दावा अधिक भक्कम करतंय आणि नेत्यांसोबत त्यांची चर्चा झाल्यानंतर त्यांनी माध्यमांसमोर आले, त्यांची प्रतिक्रिया दिली आणि खरं तर कालची पत्रकार परिषदेचा वन लाईनर हाच होता की मुख्यमंत्री पदासाठीचा एकनाथ शिंदे यांचा जो दावा सातत्यानं शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात येत होता तो दावा एकनाथ शिंदे यांनी सोडला.
खरंय.
इतकं वन लाईनर इतकं स्पष्ट असताना नेत्यांच्या स्वाभाविक भावना आहे, ते दावा करत आहेत. मात्र आज आपण जर बघितलं सौरभ, आपल्या विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे की दिल्लीला होणाऱ्या बैठकीत देखील फार यावर उहापोह होणार नाही, भाजपाचा मुख्यमंत्री होईल हे आज दिल्लीतनंच जाहीर होण्याची शक्यता आहे.
अगदी अगदी
मात्र आता सस्पेन्स हा वाढलेला आहे की भाजपाचा मुख्यमंत्री नेमका कोण होणार, कारण देवेंद्र फडणवीसांच्या नावाची चर्चा होती.
खरंय खरंय, कारण त्यातही अनेक नावं चर्चेत आहेत, तिथे देखील स्पर्धा आहे. या संदर्भात आपण अधिकचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ. तुर्तास अक्षय, धन्यवाद.